नमस्कार मंडळी, सुस्वागतम, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, गणपतीसाठी चाललो आहे गावी कोकणात. हो, सुट्टी मिळाली आहे. सुट्टी थोडी छोटी आहे पण ठीक आहे, जाऊया, बघूया काय होतं पुढे ते. तर तोच मागच्या वर्षीचा बसचा प्रवास तसाच यावर्षी आहे. मला जायचं आहे दहिसरला. आता वाजले दुपारचे 1, 3चा टाईम आहे, पण कधी गाडी दिलेल्या टाईमवर येत नाही. 3चे 4ही होतील, 4चे 5, 6, तर किती होत आहेत ते बघूया. तर इकडनं जायचं आहे दहिसरला, तर निघू. तर नक्कीच बघा, मजा येईल या ब्लॉगमध्ये. गावी जाण्याचा तो तो प्रवास खरंच खूप छान असतो. तर चला तर मग, बोचकी भरलेली आहेत, 4-5 बोचके आहेत, तेवढी होतातच. सगळेच कोकणकर घेऊन जातातच आपल्या गणपतीसाठी एवढं सामान घेतात ते. तर ते सुखरूप जाण्यासाठीच बसचा प्रवास, त्यामुळे एवढी बोचकी होतातच, एवढं सामान होतंच. तर चला तर मग निघूया. ganpati bappa morya.
तर निघालो मंडळी. मला जायचं आहे कांदिवलीवरनं दहिसरला. तर तिकडे जाण्यासाठी केली आहे रिक्षा. बोचकी बघा माझी किती झाली आहेत ती. रिक्षामध्ये पूर्णपणे सामान सेट केलं आणि निघालो. आणि दुपारपासूनच ट्रॅफिक सुरू. तर पोचलो आहे माझ्या पिकअप पॉईंटला. आणि ही आमची सगळी मंडळी, सगळे एका ठिकाणी जमा झालो आहे. आणि त्यात पाऊस पण आला. आणि ती बघा आमची बस. टायमिंग होता 3चा, पण वाजले 6. तर फायनली बसलो गाडीत आणि तीच शेवटची सीट. आता इथून बस जाईल ठाण्याला, तिकडेच आमची ऑलमोस्ट बस भरून जाईल. तर ही आमची बस. आता बस ठाण्याला आलेली आहे. आमची मंडळी हळूहळू येत आहेत आणि मी म्हटल्याप्रमाणे जास्त सीटा आमच्या इथेच असतात. तर इकडच्या मंडळीने पूर्णतः एक छोटा टेम्पो भरून बॅग आणल्या आहेत. आता त्या या गाडीतून त्या गाडीत शिफ्ट करू. सामान नीट लावण्यात येत आहे. तर पाठची डिक्की भरली, आता साईड डिक्की भरताव आहे. आणि लोक आत जात नाहीत, आधी आपली बोचकी ठेवली की नाही ते बघतायत. नक्कीच हे काळजीच असते. तर फायनली बोचकी सगळीकडून भरून झालेली आहे आणि पोरांनी मस्तपैकी बॅनर लावले आणि मग गाडीला मस्तपैकी हार लावलेला आणि चांगला प्रवास व्हावा अशी प्रार्थना करून नारण दिलेला आणि निघालेला.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला चला.
मग सगळे आपल्या जागा पकडून बस आणि आपला प्रसाद वाटायला आपले ऑर्गनायझर एकदम नीट वाटण्या करून सगळ्यांपर्यंत पोचवले.
मंडळी, गणेशोत्सवासाठी चाललो आहे गावी. लास्ट इयर सेम असंच गाडीतून जात होतो. आमच्या वाडीची गाडी होती आणि त्या गाडीचे ऑर्गनायझर आपल्यासोबत आहेत रोहित आणि प्रशांत, आपले मोठे शाहीर, यांच्या तुम्ही बाऱ्या बघतच असता. तर ऑर्गनायझरचं चांगलं काम असं त्यांनी केलेलं आहे. लास्ट इयर पण खूप छान अशी गाडी त्यांनी ऑर्गनाईज केली होती आणि यावर्षीसुद्धा केली होती. थोडाफार उशीर होतोच, तर तो गाडीचा प्रवास किती छान असतो, किती गोड असतो, तो तुम्ही लास्ट इयर बघितलातच. तर यावर्षी तसेच चाललो आहोत. तर नक्की तुम्ही या व्लॉगमध्ये बघा आम्ही कसे जातोय. निघालो आहोत, ट्रॅफिक थोडंफार आहे पण त्यातनं आम्ही निघालोय. आता बघूया पुढे कसे जातो. तर चला, ganpati bappa morya.
तर मंडळी, गाडीत बसल्यावर कधी डोळा लागला ते कळालंच नाही आणि मग गाडी थांबली डायरेक्ट जेवायला. भूक तर मजबूत लागली होती. मग एक व्हेज थालीची ऑर्डर केली आणि मस्तपैकी मारला ताव. आमच्या ड्रायव्हर दादाला सलाम की त्यांनी पाली मार्गे गाडी काढल्यामुळे आम्हाला कुठंच ट्रॅफिक मिळालं नाही, एकदम सुसाट आलो. आणि मग झाली सकाळ आणि मग म्हटलेलं चला भजन करू. मग केलेली सुरुवात.
थोड्या वेळात आता भजन चालू होत आहे, तरी सर्व भजन प्रेमींनी आनंद घ्यायचा आहे.
मोरया मोरया,
अरे उंदीर मामा की अरे हार गया हार, अरे हार गया हार, अरे गणपती बाप्पाला अरे गणपती बाप्पाला उंदीर मामा की खाण्यापिण्याची
जय बोला, अरे फुलांचा हार, अरे फुलांचा हार, जय जयकार, जय जयकार, जय बोला, सोय करा.
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
तर मस्तपैकी भजन करून झालं आणि बस पण गावच्या जवळ आली, त्यामुळे अजून मस्त वाटत होतं. मग सीटवरून उठून गेलो पुढे आपल्या गावाचा हिरवागार नजारा बघायला.
आलेले रे आलेले.
मस्तपैकी हिरवागार असा निसर्ग, सकाळची ती गारगार हवा, आहा मस्त, एकदम एकदम भारीच वाटत होतं. आणि मग आली आमची वाडी. चला तर मग.
चला तर आम्ही आता जवळ आलेलो आहे.
हा ना.
मंडळी फायनली घरी पोचलोय. एवढ्या बॅगा, मकर पण स्वस्त आहे. अजून बाकी आहे वाटतं मकर, आमच्यासाठी थांबलंय वाटतं. मकर स्वस्त आहे. हा एकदम भारी वाटतंय. तर स्वागत आहे तुमचं थेट कोकणातून. तर पोचलोय मी गावी. काल दुपारी 3 वाजता घरातून बाहेर पडलेलो आणि आता सकाळचे वाजलेत 9, 9 9:30 झालेत आणि घरी पोचलो आहे. मस्त वाटतं एकदम. तरी त्या मानाने लवकर आलो आम्ही, नाहीतर 1-2 दुपार होतेच. तर बघूया, आता आलो आहे. उद्या गणपती येतील, तर उद्यापासून गणपती ब्लॉग सुरू होतील. तर नक्कीच आजचा हा travelling ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला.